Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, कर्मचारी, जे व्यक्ती आपण सर्व व्हिडिओ पाहतात या सर्वांना माझा नमस्कार. महत्वाचा जे भारतामध्ये राज्यामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत आणि जी साखळी चालू आहे एकामागे एक एकामागे एक, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपण बातम्या बघत असाल, आपण लाईव्ह बघत असाल, यात आपल्याला असं दिसून येत आहे की जे बलात्कार, अत्याचार याचे प्रकरण जे आहेत हे कायमस्वरूपी वाढत आहेत. गेल्या एका महिन्यातच आपल्याला काय झालंय आणि कालपर्यंत काय मॅटर्स आहेत किंवा काय होत आहे हे आपण जर टीव्हीचे चॅनल ओपन करून बघितलं तर आपल्याला ते दिसेल. मग यावर उपाय काय असणार आहे आणि आपण काय जबाबदारी घ्यायला पाहिजे किंवा काय खबरदारी घ्यायला पाहिजे या संदर्भात जाहिरात आणि आपण एज्युकेशन जरी आर्ट ऑफ टीचिंगचं चॅनल जरी असलं आपलं तरी एक आपला भारतीय समाज, संस्कृती, समुदायाचा विचार करून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. ज्या बलात्काराच्या संदर्भात आहे, मर्डरच्या संदर्भात आहे, याकरिता जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या लेकींना कसं वाचवता येईल, कसं त्यांना त्याच्यापासून दूर ठेवता येईल याकरता हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आपण जो काही व्हिडिओ आहे हा संपूर्ण बघा, ज्यात काही गोष्टी अशा असणार आहेत ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत, कारण काही प्रकरणं अशी आहेत जी आपल्यापर्यंत पोहोचतही नाही आणि पोहोचली तरी आपण तो काही काही प्रमाणात त्याचा डोक्यावर घेतो आणि त्यानंतर आपण ते सोडून देतो. पण ही वेळ आपल्या सर्वांवर येऊ नये, कोणावरही येऊ नये, कारण तुम्ही आम्ही आपण सर्व एकमेकांचे आहोत, आपण एकमेकावर अवलंबून आहोत. या सर्व गोष्टी कोणातरी नराधमाला किंवा कुकृत्य करणं किंवा दुष्कृत्य करणं याला त्यावेळेला ती जी विकृत मनाची जी काही बुद्धी असते यामुळे आपला कोणीतरी एक भाऊ गमवावा लागतो, कोणता तरी एखादी जीव गमवावा लागतो, कोणाची तरी बहीण गमवावं लागते, कोणाची तरी एखादी आई गमवावं लागतं. या संदर्भातील ही जी साखळी आहे ही साखळी संदर्भातील मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. विचार करा की भारतीय समाज हे आपल्याला माहिती आहे, संस्कृती सुद्धा आपल्याला माहिती आहे, पण या संस्कृतीचं विद्रुपीकरण आणि विकृतीकरण झालेलं आहे. पण यात सुरुवात जी आहे ही सुरुवात आपण ज्यांना देव मानतो त्या देव मानणाऱ्या माणसांपासून सुद्धा झालेली आहे. ज्यात उदाहरण ते सांगतोय तुम्हाला, जिथं बुवा तिथं बाया, जिथं बुवा असतात तिथं बाया जातात आणि लोकां लोक ज्या बाया आहेत बायांवर या अत्याचार सर्वात जास्त केला जातो. आपण जर विचार करतो म्हटलं तर आसाराम बापूचा आधीचा विचार जर आपण केला तर आसाराम बापूचं तुम्हाला माहिती आहे की हैदराबाद जी काही संस्था आहे आपली आणि त्याच वैज्ञानिक संस्थेने त्यांना हे दिलेलं आहे की गुन्ह्याच्या म्हणजे वैज्ञानिक संस्थेच्या गुन्ह्याच्या कबुलीनुसार यांना आजही ते जेलात आहे, ज्यांना लोक देव समजले जातात. नंतर रामपाल माहित आहे आपल्याला, रामपाल महाराजाचा सुद्धा त्याच कंडिशनमध्ये ते आहेत. म्हणजे लोकांनी यांना देव मानलेला आहे, ज्यांनी लैंगिक अत्याचार करून आज ते जेलमध्ये आहेत. म्हणजे हा विचार करा की लोक ज्यांना देव मानतात त्या व्यक्तीपासूनच या सर्व गोष्टी सुरुवात झालेल्या आहेत. मग ही आताच्याच नाही तर पूर्वापार चालून आलेल्या या गोष्टी आहेत. मग याच्यावर आळा अजूनपर्यंत का होत नाही, याच्या मागची कारणं काय आहेत? नंतर आज आपण जर विचार करतो म्हटलं सध्याची परिस्थिती मुंबईतलं आपल्याला माहिती आहे, मुंबईतलं प्रकरण बघा, या एका महिन्यातील काय प्रकरण झाले, देशामध्ये काय चालू आहे, सुव्यवस्था आहे की कायदा आहे की नाही आहे, की स्त्रियांना स्त्री जगणार कशी, घराच्या बाहेर कशी निघणार, ह्या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला एक सामान्य माणूस म्हणून सुद्धा करायचा आहे. आणि हे जे करणारे लोक असतात यावरती काय उपाययोजना करता येईल, आपण काय खबरदारी घेता येईल, हे जरी विकृत मनाचे असेल तरी आपल्याला खबरदारी घेणं गरजेचं आहे. कारण हा जीवन पुन्हा आपल्याला मिळणे नाही. आपली मुलगी असो की आपली आई असो की आपली कोणतरी बहीण असो, पुन्हा जीवन मिळणे नाही. आता पहा एका महिन्यात काय झालं मुंबईमध्ये, आपल्याला सर्वांना माहिती आहे. मुंबईमध्ये एका स्त्रीने एका रात्रीची वेळ झाल्या असल्यानंतर तिने मंदिरामध्ये पुजारी होते आणि त्या पुजाऱ्यांनी यांना त्या मुलीला म्हणजे त्या महिलेला जेवण वगैरे दिलं, तिने सहारा मागितला आणि त्याच पुजाऱ्यांनी सुद्धा त्या स्त्रीवर रेप करून त्या स्त्रीला मारलं गेलं. विचार करा, म्हणजे मंदिरात सुद्धा आपली स्त्री ही सुरक्षित नाही आहे. ज्या ठिकाणी आपण देवाला सुरक्षित, एक निर्जीव देव असणारा व्यक्ती आहे, त्या निर्जीव देवाला सुद्धा ती जाग येत नाही आणि आपण त्या जिवंत असल्याप्रमाणे ते वागत असतो. आणि जिवंत असणारी जी पुजारी माणसं आहेत त्यांनी त्या बाईवर अत्याचार करून तिला मारण्यात आलं. या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. त्यानंतर उरण आपल्याला माहिती आहे, यशस्वी शिंदे, दाऊद शेख, यशस्वी शिंदे या मुलीला त्याने तिचं केस कापले, तिचे पाय कापले, डोळे काढले, या सर्व एवढं विद्रुपीकरण विद्रूप करून तिने त्याने त्याचं दुष्कृत्य केलं आणि तो कर्नाटकात पळाला होता. आणि ते हा जो करणारा व्यक्ती आहे हा तिच्या ओळखीतलाच होता, तिच्या ओळखीतलाच होता हा दाऊद शेख. आणि ओळखीतलीच माणसं ह्या सर्व गोष्टी करत असतात हे आपल्याला कायमस्वरूपी सांगणार आहे मी. म्हणजे हा सुद्धा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, सर्वात मोठा कांड होता हा, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे की ह्या या यशस्वी शिंदेला सुद्धा या दाऊद शेखने याच अत्याचार करून, लगेच अत्याचार करून आणि त्याच याच्याकडे छळ करून मारण्यात आलं. यानंतर यशस्वी शिंदे नंतर पूर्ण उरण जे उरण जे आहे उरण पूर्ण हादरलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा हादरलं होतं. यानंतर आता नुकतं झालेला राजकीय नुकतंच झालेला कोलकाता, कोलकातामध्ये ज्या काही एम डी करणारी जी विद्यार्थी होती, डॉक्टर होती, शिकाऊ डॉक्टर होती, या डॉक्टरला किती छळ केलं हे आपण पाहत आहात. त्या छळ करून यात नेमकं कोण करणार आहे अजूनपर्यंत त्यात माहीत झालेलं नाही आहे. परंतु यात एकटा माणूस हा सर्व गोष्टी करू शकत नाही आणि हिला एवढं भयानक पद्धतीने हिला मारण्यात आलं आणि मारून सुद्धा मेल्यानंतर सुद्धा तिच्यावर अत्याचार करण्यात आलं आले. आणि यात हे जो विषय आहे हा टाळाटाळ करण्यासाठी, लपवण्यासाठी तिने सुसाईड केलं हे सुद्धा तिच्या घरी सांगण्यात आलं. या सर्व गोष्टींचा आपल्याला मोठी मोठी जी माणसं असतात, विचार करा की त्याचं डीन जे आहे, डॉक्टरचं जे काही प्रिन्सिपल आहे त्या कॉलेजचा, आरजीकर आरजीकर हॉस्पिटल आहे कोलकात्यातलं, त्याचं जे प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलच मास्टर माइंड या ठिकाणी आपल्याला संदीप घोष नावाचा व्यक्ती आपल्याला या ठिकाणी दोषी दिसतो आहे. आणि सर्व जे काही त्याचा पुढाकार हा संजय रॉयने घेतला असं सारखा दिसत आहे. सीबीआय सीबीआयच्या माध्यमातून या सर्व गोष्टी सुरू आहेत. त्यात सुप्रीम कोर्टाला या सर्व गोष्टी समजल्यात की नाही, आपण या सर्व गोष्टी करायला पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाने स्वतः सरकारने त्यात ते केलेलं नाही, राज्य सरकार त्यातून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यात राजकीय रंग आपल्याला दिसताना दिसत आहे. बीजेपी पक्ष वेगळा राजकीय रंग करतो आहे, नंतर काँग्रेस पक्ष कुठेतरी राजकीय पक्ष करताना दिसत आहे, नंतर टीएमसी सुद्धा त्यात राजकीय वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व गोष्टी आपण स्त्री न हे करता आपण राजकीय सुद्धा रंगत केलं जाते. म्हणजे आजकाल या आपल्या देशामध्ये स्वार्थाला जास्त महत्व दिलं जातं की माझ्या पक्षाचा व्यक्ती कसा वाचवण्यात येईल, माझ्या जवळचा व्यक्ती कसा वाचवता येईल, माझ्या राज्याची बदनामी का होऊ नये, या सर्व गोष्टींना टाळून सुप्रीम कोर्टाने मात्र स्वतःकडे या सर्व गोष्टी घेऊन नऊ ते दहा जणांचा टास्क फोर्स बनवलं आणि कालच त्या सर्व निर्णय घेण्यात आला. यावर सुप्रीम कोर्टाची ही जी बाजू आहे अत्यंत चांगली बाजू आहे, जेणेकरून या ज्या प्रकार अशी जी प्रकरणं आहेत या प्रकरणाला कायमस्वरूपी आळा मिळावा यासाठी महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. नंतर हाच प्रकरण कोलकाताचा प्रकरण न होता कोलकाताचा प्रकरण होताच आहे होतच आहे, तर दुसऱ्याच दिवशी बदलापूरमध्ये सुद्धा एक प्रकरण झालं, जे तीन वर्ष आठ वर्ष तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीवर एका सफाई कामगार मुलाने म्हणजे दोन्ही विद्यार्थ्यांना या लैंगिक अत्याचार केलेला आहे. तीन वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलीचा विचार करा, आपण या म्हणजे क्रूरतेचं काही किंवा नराधमाचं या सर्व गोष्टींचा कोणताही विचार केला जात नाही, ती किती वर्षाची आहे, काय आहे, या सर्व गोष्टी माणसाची विकृत मन एवढं जे आहे हे कशामुळे होत आहे याचा सुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे. आपण सर्वांनी पालक म्हणून विचार करायला पाहिजे, एक भाऊ म्हणून विचार करायला पाहिजे किंवा इतर पालक म्हणून सुद्धा विचार करायला पाहिजे की आपले विद्यार्थी, आपले मुलं, आपले पाल्य काय करत आहेत याकडे सुद्धा सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण तीच आपली संपत्ती असणार आहे, तीच आपली काळजी असणार आहे. कारण त्यांची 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 स्वतःची बदनामी किंवा त्यांचं सर्व गोष्ट हे आपल्या स्वतःची बदनामी होऊ शकते, राज्याची बदनामी होऊ शकते, देशाची बदनामी होऊ शकते. आपण सर्व कोलकात्याचा विषय आपण बघतच आहात, संपूर्ण राज्याची बदनामी आणि बाकी गोष्टी झालेल्या आहेत. त्या एक विषय खूप मोठं भयानक आणि कोणाला तरी घेऊन जाऊ शकतं याचा सुद्धा आपल्याला या बदलापूर गोष्टीवरून आपल्याला दिसत आहे. नंतर आता अकोलाचा सुद्धा मॅटर झालेला आहे. अकोल्यात सुद्धा एका शिक्षकाने काय केलेलं आहे, जे विद्यार्थी आहे, आठव्या वर्गाची विद्यार्थिनी, तिला पॉर्न व्हिडिओ दाखवून या विद्यार्थ्यांना फसवण्याचा प्रयत्न केला, तिला काहीतरी हात लावण्याचा प्रयत्न केला, डिवचण्याचा प्रयत्न केला, तिला गोड बोलून फसवण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत, शिक्षक हा संपूर्ण राष्ट्राला घडवण्याचं काम करत असते, पिलर आहे हा हे, आणि समाज सुद्धा शाळेवरती विश्वास ठेवत असते आणि एक विश्वासावर पालक आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना शिक्षकांकडे सोपवत असतात, पाठवत असतात. आणि शिक्षकच जर असे काम करत असेल तर विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो किंवा कर्मचाऱ्यांनो, जे व्हिडिओ बघत आहे हा विश्वास आपल्या पालकांनी कोणावर ठेवायला पाहिजे हा सुद्धा आपल्याला विचार करायला पाहिजे. नंतर हाच विषय होत नाही तर काल पुण्यामध्ये सुद्धा एक म्हणजे पंधरा ते वीस दिवसापासून चालत आलेला एका पुण्यात पुण्यामध्ये सुद्धा पंधरा दिवसापूर्वी झालेला विषय जो काल उघडकीस आलेला आहे, दा दारू पाजून एका मुलींवर अत्याचार करण्यात आला, हा पुण्यातला सुद्धा विषय आहे. आणि त्यानंतर आता नाशिकमध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे, नाशिकमध्ये सुद्धा लैंगिक अत्याचार झालेला आहे. म्हणजे कालची बातमी आहे. हे जेवढे सारे विषय जे आहेत हे एका महिन्यात झालेले विषय आहेत. म्हणजे एवढ्या साऱ्या कायद्याच्या फाशीची शिक्षा किंवा इतर ज्या शिक्षा असताना सुद्धा व्यक्ती किंवा करणारा व्यक्ती हे धजावत का आहे, याच्या मागची कारण शासनाने शोधायला पाहिजे. त्यात प्रत्येक कॉलेजला, प्रत्येक शाळेमध्ये समुपदेशनासाठी एखादं परिपत्रक काढून शासनाने आपापल्या राज्याची जबाबदारी किंवा केंद्राने लेवलला या सर्व गोष्टी राजकीय जे काही आपले आमदार आहेत, खासदार आहेत, या सर्वांनी आपापल्या राज्यात स्वतःचं एक अधिवेशन बोलवून या सर्व गोष्टी करणं गरजेचे आहे आणि यात कडक ते कडक कारवाई आपण प्रत्येक संदर्भात करणे गरजेचं आहे आणि याशिवाय पर्याय नसणार आहे. कारण या ठिकाणी जर आपण राजकीय हेतू जर दूर सारून जर मी म्हणजे स्त्री जी आहे ती मी खरंच सुरक्षित आहे का? कारण आपण जर विचार करतो म्हटलं तर इकडे जर गायीच्या संदर्भात जर एखादा व्यक्ती काही करताना, कत्तल करताना दिसला किंवा चोरून नेताना जरी दिसत असेल किंवा इतरत्र जर देत असेल तर लोकांनी त्या गायीच्या संदर्भात सुद्धा व्यक्तींना मारलेला आहे, कापून काढलेला आहे. म्हणजे गायीचा अन्याय, गायीवर अन्याय होऊ नये म्हणून या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. परंतु स्त्रीच्या बाबतीत का? स्त्रीच्या बाबतीत असं होत नाही. आपण इकडे गायीला माता मानतो, परंतु स्त्रीला आपण आई किंवा तिची अब्रूचा विचार करत नाही. हे भारतीय हिंदू संस्कृती ही आपली सर्वांची संस्कृती आहे का? या सर्व गोष्टींचा भारतीय संस्कृती आहे का? भारतीय संस्कृती आहे का? या सर्व गोष्टींचा आपल्या सर्वांना विचार करायला पाहिजे. जे जे सर्वजण व्हिडिओ बघत आहेत त्यांनी या सर्वांना आपल्याला आपल्या स्तरावर काय करता येईल हे सुद्धा आपल्याला समुपदेशनाचं काम आपल्या मुलीला, आपल्या मुलांना यापासून जपून ठेवणं, त्यांचं समुपदेशन करणं प्रत्येक पालकाची जबाबदारी असणार आहे. या सर्व गोष्टीमागे कारण काय असणार आहे? तर मला असं वाटते की माझ्या वैयक्तिक मतानुसार सहजतेनं उपलब्ध होणारं जे काही इंटरनेट आहे, नेट सुविधा आहे, ज्या मोफत दिल्यामुळं विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींची लत लागलेली आहे आणि कोणतीही साईट, कोणतीही गोष्ट तुरंत विद्यार्थ्यांना काही सेकंदात उपलब्ध होत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भावना आणि मानसिकता ही विद्यार्थ्यांची किंवा इतर पालक, इतर लोकांची काय बदलत आहे. म्हणून विद्यार्थ्यांना पॉर्न व्हिडिओ दाखवणं किंवा त्यांना वेगळे भावनिक निर्माण करणं, या सर्व गोष्टींमधून या सर्व गोष्टींचं प्रकरण होत आहे हे आपल्याला दिसत आहे. आणि शासन राजकीय लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला विनेश फोगट ज्या ऑलिम्पिक गेम्सवाले जे मुली होत्या त्या संदर्भातही आपल्याला सर्वांना माहित आहे. शासन एक म्हणजे एकाला मायेचं आणि एकाला बापाचं करत असते, स्टेट लेवललाही या सर्व गोष्टी करतात. ही वास्तविकता आहे. या वास्तविकतेला बदलणं हे काळाची गरज आहे. तरच आपल्या मुली वाचतील, आपल्या बहिणी वाचतील, आपल्या लेकी वाचतील. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हे व्हिडिओ, ह्या माहिती हे कशी वाटली आणि याच्यावर काय उपाय करता येईल आपण सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा ज्याकरता. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून येणारे जे प्रकरण आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत होतील आणि हे सुद्धा प्रकरण आपल्याला कायमस्वरूपी माहीत राहतील. यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. भारतीय संस्कृती आणि समाज आणि हे घडणाऱ्या ज्या घटना आहेत ह्या घटनाच्या संदर्भात, आणि हे जे काही घडलेलं आहे हे जवळच्याच व्यक्तीने केलेलं आहे, दूरच्या कोणत्याही व्यक्तीने केलेलं नाही. आरजीकर हॉस्पिटल ओळखीचे डॉक्टर्स होते, सर्व गोष्टी ओळखीचं होतं. नंतर आसाराम बापू रामपाल हे त्यांचेच कोणीतरी भक्त होते, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला. नंतर मुंबईमध्ये सुद्धा ती मंदिर जवळ असल्यामुळे आणि पुजाऱ्यावर विश्वास ठेवून त्या त्या स्त्रीने तिला हे मागितलं होतं, म्हणजे सहारा मागितला होता. नंतर बदलापूरमधला विचार केला तर सफाई कामगार म्हणजे शाळेतीलच तो ओळखीचा व्यक्ती होता जो बदलापूरमधला विषय झालेला आहे. नंतर अकोल्यातला सुद्धा शिक्षक म्हणलं तर जवळचा व्यक्ती आहे जो विश्वास ठेवला जात होता. नंतर नाशिकमध्ये सुद्धा जवळचा व्यक्ती होता आणि पुण्यामध्ये सुद्धा जवळचा व्यक्ती होता. आणि यशस्वी शिंदे उरणमधला विषय केला तर तो सुद्धा ओळखीचाच व्यक्ती होता, अननोन नव्हता, तिच्या ओळखीचा होता, यशस्वी शिंदेच्या ओळखीचा होता. हे सर्व जर प्रकरण आपण बघत आलो तर नाईन्टी फाईव्ह पर्सेंट जी अत्याचार आणि लैंगिक छळ होण्याची जी प्रकरणं आहेत ही जवळच्याच व्यक्तीच्या माध्यमातून घडत असते, हे सुद्धा लक्षात ठेवा. आपण आपल्या मुलीला कोणाकडे पाठवतो, कोणासोबत पाठवतो, कोणासोबत हे करतो, शाळेचं स्कूल बस झाला, इतर जे काही सफाई कामगार झाले, या सर्व गोष्टींकडे पालकांनी कायमस्वरूपी लक्ष ठेवायचं आहे. कारण असं जर होत राहिलं तर आपले जे पालक आहेत ते कोणत्याही मुलीला सिटीच्या शहराच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टींसाठी पाठवण्यात धजवणार नाही आणि पुन्हा स्त्री ही मागेच राहणार आहे आणि स्त्री शिक्षणापासून पुन्हा वंचितही राहू शकते. याचा सुद्धा आपल्या सर्वांना विचार करायचा आहे. धन्यवाद.